नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, अर्थसंकल्पातून कर्मचाऱ्यांना नेमके काय मिळाले जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, केंद्र सरकारचे दिनांक 23 जुलै 2024 रोजी वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प जाहीर केले. या अर्थसंकल्पामध्ये सर्व गटातील नागरिक, शेतकरी, कर्मचाऱ्यांसाठी तरतूद करण्यात आली. यामध्ये देशातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नेमकी कोणती तरतूद करण्यात आली याबाबत सविस्तर माहिती पुढील प्रमाणे जाणून घ्या. NPS मधील कर्मचाऱ्यांच्या योगदानामध्ये वाढ. मित्रांनो, कर्मचाऱ्यांची राष्ट्रीय पेन्शन योजना अंतर्गत कर्मचाऱ्यांचे योगदानाची रकमेत 10% वरून 14% अशी वाढ करण्यात आली आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या हातामध्ये कमी पगार पडणार असून NPS खाती अधिक रक्कम जमा होणार आहे. तर सदर 14% रक्कम करातून सूट मिळणार आहे. सदरची रक्कम ही कर्मचारी कलम 80 CCF 2 अंतर्गत त्यांच्या योगदानावर कर सवलतीचा दावा मिळवू शकतील. त्याचबरोबर NPS tyre 1 मधील संपूर्ण रक्कम ही करमुक्त असून सदर टायर 1 मधून 25% पर्यंत काढण्यात आलेली रकमेवर कर सवलत मिळेल. नवीन कर रचना. सदर अर्थसंकल्पामध्ये कर्मचाऱ्यांना स्टँडर्ड डिडक्शन 50,000 रुपये भरून 75,000 रुपये इतकी करण्यात आली आहे. नवीन टॅक्स प्रणाली पुढील प्रमाणे पहा. 3 लाख रुपये पर्यंतचे उत्पन्न आयकरमुक्त असणार आहे. 3 लाख ते 7 लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर 5% इतके आयकर आकारले जाणार आहे. 7 ते 10 लाख रुपयेपर्यंतच्या उत्पन्नावर 10% आयकर आकारले जाणार आहे. 10 लाख ते 12 लाख रुपये उत्पन्नावर 15% इतके आयकर आकारले जाणार आहेत. 12 लाख ते 15 लाख रुपये उत्पन्नावर 20% इतके आयकर आकारले जाणार आहेत. 15 लाख रुपयाच्या वरच्या उत्पन्नावर 30% इतके आयकर आकारले जाणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.